हाय, नमस्कार. आता आपण मिसळ बघणार आहोत. तुम्ही म्हणाल मिसळ किती वेळा बघायची? तिसऱ्या पद्धतीने करून बघा. प्रत्येक पद्धतीत आणि प्रत्येक चवीत वेगवेगळे आहे. तुम्ही करून बघा. बघा, एकच भाज्या खाऊन कंटाळता. तुम्ही कधी कधी म्हणतात की घरातले खात नाही काही, काय करायचं नाश्ता काय कळत नाही, असं म्हणजे काय करायची भाजी काय करून. तुम्ही तीच भाजी करा पण वेगळ्या पद्धतीने करा, सगळे खाणार. तीच मिसळ आहे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करा, बघा सगळे खाणार. तुम्हाला नाश्त्याला एक एक्स्ट्रा पदार्थ होणार. चला, कारण नाश्त्याला काय करायचं, जेवणाला काय करायचं हे बाईशिवाय दुसरं कोणी समजू शकत नाही. तर आपण बघूया पहिल्यांदा मसाल्याची तयारी.
आता मसाला बघा, 2 टोमॅटो, 2 कांदे, थोडंसं हे आलं, आल्याचा थोडासा तुकडा घ्या, 2-4 ह्यातल्या पाकळ्या लसणीच्या घ्या आणि हे थोडंसं खोबरं, गरम मसाला, त्याच्यात काय दालचीन, लवंग, ही सुकी मिरची. हा आपला झाला मसाला. हा आपण सगळा असंच कच्चं सगळं कापून मिक्सीला लावलं तरी चालेल, पटकन होतं, काही भाजलं नाही तरी चालेल.
चला, प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा, असंच मस्तीत जगायचं. छान छान खायला मिळालं की मूड फ्रेश होतो, मस्त होतो आणि मग आपल्याला दिवस पण चांगला जातो. सकाळी जरा खायला इकडे तिकडे असलं की मग ते होऊन जातं.
हे वाटाणे रात्रभर पाण्यात भिजत घातले. आता आपण ते कुकरला लावूया. रात्रभर घाला, ऐन वेळेला घातले तर ते शिजणार नाहीत म्हणून. त्यात 2 बटाटे घ्या. बटाट्याने कसं मिळून येईल आपली मिसळ. आणि थोडंसं हिंग घाला त्याच्यामध्ये, कारण वाटाणे आहेत ना. आणि हा आता आपला मसाला मी बारीक करून घेतलेला आहे, तो बाजूला ठेवूया. आता टोप तापत ठेवा, त्याच्यामध्ये तेल घ्या. मिसळ म्हटल्यावरती तेल जरा बऱ्यापैकी घ्या. त्याच्यामध्ये आपण जिरं घालूया. कढीपत्ता आणि हा हळद आहे, तिखट आहे आणि गरम मसाला आहे, हा आपण त्याच्यात घालायचा.
भाज्यांना कसं त्यांची त्यांची चव लागली पाहिजे. असे सगळेच कुठले कुठले मसाले घालून त्यांचं असं चव बदलायची नाही. हा टोमॅटो, कांदा, थोडंसं खोबरं, हे आपलं हा मसाला आहे. खोबरं नसलं तीळ घ्या, तीळ नसले 2-4 4-5 काजू घ्या, असं घेऊ शकता. ही थोडीशी साखर घातली. साखर घातल्यावर तुम्हाला मी सांगितले वरती छान तरी येते. आणि आता आपला मसाला टाकूया आणि मसाला छान फ्राय करणं म्हणजे छान आपली मिसळ होणार. असं छान मसाला फ्राय करून घेऊया. आता आपला मसालाही फ्राय झालेला आहे. बघा कसं छान तेल सुटले, कारण कांदा, टोमॅटो, खोबरं आपण असंच घातलेलं होतं, त्यामुळे आपला मसाला छान फ्राय झाला पाहिजे. म्हणजे तरी पण आपल्या मिसळवर छान येईल. आता आपला बटाटा वाटाणा ह्याच्या चांगल्या 4-5 शिट्ट्या करून घेतल्यात, त्यामुळे तो शिजलाय चांगला. आणि आता आपण ते बटाटे सोलून घ्यायचे आणि वाटाणे आपल्या मसाल्यात घालायचे. हे बघा, तेल छान सुटलंय, आपला मसाला सुंदर फ्राय झालाय, छान वास येतोय. सगळा गरम मसाला मसाला आपण टाकले ना त्याचा चांगला वास येतोय. आलं लसूण वगैरे त्याच्यात झालेलं आहे. इकडे बघा, इकडे सकाळी मिसळ, इकडे आमचं जेवणही चालू आहे. इकडे डाळीला फोडणी दिलेली आहे सुनबाईनी. असं सुनबाई डाळ पण छान बनवते, आपण ती एकदा बघूया वेळ असेल तेव्हा. आता मीठ घातलं. आणि आता वाटाणे घालूया आणि थोडेसे आपण ठेवून देऊया. मस्त वाटाणे घातले आपण, थोडेसे ठेवलेत ना ते थोडे आपल्याला बारीक करायचे आहेत, कारण आपल्याला मिसळ थोडी मिळून यायला हवी आहे म्हणून. आणि सगळी ते वाटाण्याची चव पण त्याच्यात छान उतरते. आता हे आपण बारीक केलं, मसाल्याचं पाणी होतं ते घातलं. आता आपण ह्याच्यामध्ये बटाटा होता सोललेला तो घातला. बटाटा पण थोडा थोडा त्याच्यात दाबायचा, म्हणजे तो आपली मिसळ अशी मिळून येते. आणि हे थोडेसे वाटाणे बारीक केलेले, असं सगळं एकत्र करून छान उकळी काढायची. बघा आपली मिसळ तयार झालेली आहे.
अगदीच अशी घट्ट घट्ट नाही ठेवायची, थोडीशी अशी बघा पातळ ठेवायची आणि जास्तही पातळ नाही. चला आता आपण मिसळ खायला घेऊया. बघा मिसळ छान पाऊस पडतोय, अशी सकाळी गरम गरम अशी मिसळ छान, त्याच्यावरती फरसाण वगैरे घातलंय, कांदा वगैरे आणि पाव. अगदी दोनाच्या जागेवरती चार खाल, मस्त वातावरण थंड आहे, खा. दुपारचं जेवण हवंय तर थोडं कमी करा. अशी आपली मिसळ तयार आहे. आता हे 9-9:30ला आम्ही हा मिसळचा नाश्ता करतोय. 1-1:30 वाजता जेवायचं. आहा हा हा, मस्त पाव भर आहे, मस्त खायची. आता बघा खाणाऱ्यांची जर आपण कशी झाले.
शशू खातोय माझा मुलगा. कसे आहे रे शशू?
चांगला आहे.
मस्ती आहे. झाली. कशी आहे?
चांगली आहे.
आणि हा बघा शाळेतून आलाय आमचा. कपडे बघा त्याचे. हा आता काढले. आता काय खाणार आहे सोनू तू? मिसळ पाव. काय माहिती बोलतो काय बनवले. मिसळ बनवली आहे, पाव आहे, हे खाणार का? हो म्हणतोय विचार. हाय, आपली मिसळ कशी झाली कमेंट करून सांगा, करून बघा, खूप छान होते. आमच्या बाबूनी पण खाल्ली. आणि आमचा बाबू काय सांगतोय, काय सांगतोय बाबू?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, झालीच तर एखादी कमेंट करा. नमस्कार.